नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीला पार्वती देवी आणि शिवशंकर प्रभू यांचा विवाह संपन्न झाला होता, म्हणून हा दिवस शिवभक्त अतिशय मोठ्याने आणि आनंदाने उत्साहाने साजरा करतात. या दिवशी अनेक शिवभक्त मोठ्या भक्तिभावाने उपवास करतात. शिवपार्वतीची पूजा या दिवशी केली जाते. तसेच शा-, शास्त्रानुसार या दिवशी महादेव शिवलिंगाच्या रूपात प्रगट झाले होते आणि या दिवशी शिवलिंगाची पूजा प्रथम ब्रह्मा आणि विष्णूंनी केली होती. या दिवशी शिवपूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. विवाहित महिलांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. तसेच कुमारी मुलींना मनासारखा वर प्राप्त होतो. तसेच घरात सुख शांती देखील निर्माण होते. घरातील वाईट नकारात्मक शक्ती यांचा नाश होतो. तर आता आपण जाणून घेऊया दोन हजार चोवीसमध्ये महाशिवरात्रीचं व्रत कधी करायचं आणि पूजा कशी करायची. चतुर्दशी सुरू होत आहे आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी आणि चतुर्दशी संपत आहे मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी चतुर्दशी संपत आहे. शिवरात्रीची पूजा ही प्रदोष काळातच केली असल्यामुळे उदयतिथीचे महत्त्व विशेष पकडले जात नाही. शिवपूजा करत असताना सर्वात महत्त्वाची आणि लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे या पाच वस्तूंचा वापर शिवपूजन करताना करू नये. तर या पाच वस्तू कोणत्या? तर हळद कुंकू पूजन करत असताना अजिबात वापरू नये. तसेच शिवपूजन करत असताना शंखाचा वापर देखील करत नाहीत. शिवपूजन करत असताना तुळशीपत्र अजिबात वापरू नये. तसेच शिवपूजेत केतकीचं फूल वापरू नये, कारण केतकीच्या फुलाला शिवशंभू शंकरांनी शाप दिला होता. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वांनी उपवास करून शिवशंभूचे पूजन करावे. शक्य झाले तर या दिवशी निर्जल किंवा फळ खाऊन उपवास करावा आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून शिवपार्वतीचं पूजन करून आपण उपवास करावा. संकल्प करून व्रत करावे. शक्य झाले तर मंदिरात जावे किंवा ही पूजा आपल्या घरात शिवलिंग असेल तर ही पूजा करावी. जर आपण मंदिरात जात असेल तर पहिल्यांदा जलाभिषेक करावा आणि शक्य झाले तर पंचामृत अभिषेक करावा. त्यानंतर शिवशंभूंना भांग, धोत्रा, बेलपत्र, फळ, म-, मदाराचे फूल अर्पण करावे. धूपदीप लावावा. त्याबरोबरच शिवस्तोत्र, शिवचालिसा तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा जरूर करावा. त्यानंतर आरती करावी, विधिवत पूजा पूर्ण करावी आणि प्रदोष काळात पुन्हा स्नान करून शिवपूजा करावी आणि रात्री आरती करून फलाहार करावा. शिवरात्री दिवशी रात्री जागरण करण्याची प्रथा आहे. रात्रीच्या चारी प्रहरांना पूजा करण्याची पद्धत आहे. या या यावेळेत प्रत्येक पूजेला आपण दही, दूध, तूप यांचा वापर करू शकतो. यानंतर दुसऱ्या दिवशी स्नान करून पूजा करून आपण कोणत्याही गरीबाला किंवा ब्राह्मणाला दान देऊन आपण उपवास सोडला तरी चालतो. या दिवशी आपण महादेवांना कोणता नैवेद्य दाखवायचा, तर या दिवशी आपण महादेवांना केसरयुक्त खिरीचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करू नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. या दिवशी तामसिक भोजन करू नये, उशिरापर्यंत झोपू नये, कोणाचा अपमान करू नये, कोणाला तुच्छ लेखू नये, ही काळजी घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र वाहताना, महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहताना बेलाची ही तीन पाने पूर्ण असलेली पाहिजेत, तुटलेली फाटलेली पाने आपण वापरू नये. ही काळजी नक्की घ्यावी, तरच आपण केलेल्या पूजेचे फळ आपल्याला मिळते. तर मैत्रिणींनो, ही तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. ओम नमः शिवाय.